गावातील पशुधन मालक शेतकऱ्यांनी करत वाडी येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यात जाब विचारत भरपाईची मागणी केली मात्र डॉक्टर ओमप्रकाश पवार पशुधन विकास अधिकारी यांनी सदरची गाय ही नसून तिच्या घशात इन्फेक्शन झाल्यामुळे मेल्याची प्रतिक्रिया देत शेतकऱ्यांना माघारी फिरवलंय शिरपूर तालुक्यातील चांसुर या गावात दिनांक बावीस जानेवारी रोजी वाडी पशुवैद्यकीय केंद्र अंतर्गत दीडशे जनावरांना लसीकरण करण्यात आले यावेळी शेतकरी शांतीलाल सुरेश पावरा यांच्या अडीच वर्षाच्या गायीला देखील लस टोचण्यात आली मात्र गायीला लस देताना पशुधन अधिकारी यांच्या गैरहजेरीत परिचर संजय देवरे यांनी गायीच्या गळ्यात लस टोचल्याने तिचा गळा सुजून ती दुसऱ्या दिवशी मरण पावल्याचे शेतकरी यांनी सांगितले दरम्यान पशुमालकसह अन्य शेतकरी यांनी वाडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात येऊन डॉक्टर ओमप्रकाश पवार यांच्याकडे त्यांच्या गायीच्या मृत्यूची भरपाईची मागणी केली मात्र डॉक्टरांनी भरपाई मिळणार नाही असे सांगून शेतकऱ्यांना रवाना केले दरम्यान या प्रकरणी पशुमालक यांनी पवार व परिचर देवरे यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करणार असल्याचं परवा लसीकरण झालं लसीकरण मध्ये लसीकरण परवा झालं आणि लसीकरण करताना जे आपले डॉक्टर वगैरे आले होते त्याच्यानंतर काल गाय होती लहान गाय आणि ती वारली शंका होती की आम्हाला लसीकरण पुढे झालेले हो म्हणून काल डॉक्टर डॉक्टरसाहेबवर संध्याकाळी आले हो, पोस्टमान वगैरे केलेले आहे आणि आता आम्ही वाडेगावामध्ये आपल्या पी एस सीमध्ये आमची मागणी एवढी आहे की आम्हाला भरपाई वगैरे काय होत असेल तर पाहिजे तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी चानसुर्या तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे डाळ्या फुरकूत या रोगाचं लसीकरण करण्यात आलं गावातील दीडशे जनावरांना लस पोचण्यात आली चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी एक गा, एका गाईचा मृत्यू झाला चानसुर्या याच गावात ओनरचं नाव होतं शांतीलाल सुरेश पावरा त्यांच्या मते गाय लसीकरणाने मिली पण तसं बिलकुल नाही आहे काल आम्ही पोस्ट आ, मी स्वतः आणि मधले अजून दोन डॉक्टर यांनी स्वतः तिघां पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्यामध्ये जी अन्न नलिका असते त्यामध्ये कॅरी बॅगमुळं पूर्ण चोक झालेलं होतं तसंच आतड्यांमध्ये दोरखंड सापडले तर झालेली झालेला मृत्यू हा फॉरेन बॉडीमुळे झालेला आहे आणि लसीकरणाचा त्यासाठी त्याच्याशी कुठलाही संबंध नाही